Spardhapariksha digital study 9 March 2025 दिनविशेष आणि चालू घडामोडी. 9 मार्च 2025 दिनविशेष महत्त्वाच्या घटना. 1796 नेपोलियन बोनापार्ट यांनी पहिली बायको जोसेफिनाशी लग्न केले. 1945 दुसरे महायुद्ध. अमेरिकेच्या B-29 विमानांनी जपानच्या टोकियो शहरावर बॉम्बहल्ला केला. यात 1 लाखाहून अधिक लोक मृत्युमुखी पडले. 1959 बार्बी या जगप्रसिद्ध बाहुलीच्या विक्रीस सुरुवात झाली. 1991 युगोस्लावियाचे अध्यक्ष स्लोबोदान मिलोसोविच यांच्या विरोधात बेलग्रेडमध्ये प्रचंड निदर्शने. 1992 कवी आणि लेखक डॉक्टर हरिवंशराय बच्चन यांना पहिला सरस्वती पुरस्कार उपराष्ट्रपतींच्या हस्ते देण्यात आला. जन्मदिवस. 1824 अमेरिकन स्टॅनफर्ड विद्यापीठाचे संस्थापक अमासा लेलंड स्टॅनफर्ड. 1863 गायक आणि नट भाऊराव बापूजी कोल्हटकर. 1899 कवी यशवंत दिनकर पेंढारकर. 1930 संतसाहित्य अभ्यासक युसुफखान महम्मद पठाण. 1931 माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर करणसिंग. 1932 अमेरिकन गायक, गीतकार लॉईड प्राईस. 1934 पृथ्वी प्रदक्षिणा करणारे पहिले अंतराळवीर युरी गागारिन. 1935 क्वालकॉम कंपनीचे सहसंस्थापक अँड्र्यू वितेरबी. 1943 बुद्धिबळपटू व ग्रँडमास्टर बॉबी फिशर. 1951 प्रख्यात तबलावादक उस्ताद झाकीर हुसेन. 1952 पहिल्या वैमानिक कप्तान सौदामिनी देशमुख. 1956 केंद्रीय मंत्री व अर्थतज्ज्ञ शशी थरूर. 1970 भारतीय उद्योगपती नवीन जिंदाल. 1985 भारतीय क्रिकेटपटू पार्थिव पटेल. मृत्युदिवस. 1650 संत तुकाराम यांचा वैकुंठवास. 1851 डॅनिश भौतिकशास्त्रज्ञ हान्स क्रिस्टियन ओर्स्टेड. 1888 जर्मन सम्राट विल्हेल्म पहिला. 1969 उद्योगपती व संसदपटू होमी मोदी. 1971 दिग्दर्शक, निर्माता आणि पटकथा लेखक के आसिफ. 1992 इस्रायलचे माजी पंतप्रधान व नोबेल पारितोषिक विजेते मेनाकेम बेगिन. 1994 पद्मश्री व दादासाहेब फाळके पुरस्कार विजेत्या अभिनेत्री देविका राणी. 2000 अभिनेत्री उषा किरण. 2012 चित्रपट कलाकार आणि दिग्दर्शक जॉय मुखर्जी. 1936 भारतीय गुरु आणि शिक्षक युक्तेश्वर गिरी. 1926 रेकीचे संस्थापक मिकाओ उसुई. 1808 इटालियन वास्तुविशारद जोसेफ बोनोमी the Elder.
9 मार्च 2025 चालू घडामोडी. 1. आंतरराष्ट्रीय घडामोडी. जागतिक दहशतवाद निर्देशांक 2025 प्रथम स्थान
बुर्किना फासो.
भारताचे स्थान 14वे जागतिक शाश्वत शिखर संमेलन 2025, नवी दिल्ली. जागतिक महिला दिन 8 मार्च, थीम
ॲक्सलरेट ॲक्शन.
संयुक्त राष्ट्राने जागतिक महिला दिनाची घोषणा केली ते वर्ष 1977. जगातील सर्वाधिक खजूर उत्पादन करणारा देश इजिप्त. 2. भारतातील महत्त्वाच्या घडामोडी. अ. अर्थव्यवस्था आणि उद्योग. महाराष्ट्र आर्थिक पाहणी अहवाल 2024 ते 25. राज्याचा विकास दर 7.3%. कृषी क्षेत्र विकास दर 8.7%. उद्योग क्षेत्र विकास दर 4.9%. सेवा क्षेत्र विकास दर 7.8%. दरडोई उत्पन्न वाढ 2,78,000 3,09,000 रुपये. महाराष्ट्राचा दरडोई उत्पन्नानुसार क्रमांक पाचवा सर्वाधिक दरडोई उत्पन्न असलेला जिल्हा मुंबई शहर व उपनगर. सर्वात कमी दरडोई उत्पन्न असलेला जिल्हा नंदुरबार. सौर ऊर्जा उत्पादनात महाराष्ट्राचा वाटा 31.7%. 2023 ते 24मध्ये महाराष्ट्राचा अर्थव्यवस्थेचा वृद्धी दर 7.6%. महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन्स फॉर ट्रान्सफॉर्मेशन मित्र उपाध्यक्ष अविनाश जाधव यांची निवड झाली. भारत सरकारची सुधारित इथेनॉल व्याज अनुदान योजना. ऊस आधारित इथेनॉल प्लांट मल्टी फीडस्टॉक सुविधांमध्ये रूपांतर करण्यास परवानगी. ऊसासह मका आणि खराब झालेले अन्नधान्य DFG चा वापर GST काउन्सिलचा निर्णय. नैसर्गिक आपत्तीमध्ये महसूल उभारणीसाठी
ग्रुप ऑफ मिनिस्टर्स गोम स्थापन.
ब. संरक्षण आणि तंत्रज्ञान. भारत रशिया संरक्षण करार. T-72 टँकसाठी 1000 HP engine खरेदीसाठी 248 दशलक्ष डॉलरचा करार. भारतीय कंपन्यांना तंत्रज्ञान हस्तांतरण नीती आयोगाने
नायटी फ्रंटियर टेक हब
सुरू केला. राष्ट्रीय सुरक्षेसाठी क्वांटम कम्प्युटिंगचा वापर. क. महत्त्वाची बांधकामे आणि प्रकल्प. धारावी पुनर्विकास प्रकल्प. सर्वोच्च न्यायालयाने अदानी समूहाच्या प्रकल्पाला मंजुरी दिली. महाराष्ट्रातील महिला स्टार्टअप्समध्ये प्रथम स्थान महाराष्ट्र. महिला सुरक्षेसाठी पंजाब सरकारचा प्रोजेक्ट हिफाजत उपक्रम. 3. महत्त्वाचे कार्यक्रम आणि स्पर्धा. विमेन्स नॅशनल बॉक्सिंग चॅम्पियनशिप 2025 ता. 21 ते मार्च 27. ठिकाण ग्रेटर नोएडा. फेस्टिवल ऑफ लेटर्स 2025चे आयोजन नवी दिल्ली. बंगळुरू विद्यापीठाला माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचे नाव देण्यात आले. 4. महत्त्वाच्या खेळाडूंची कामगिरी. ICC Player of the Month February साठी नामांकन शुभमन गिल. इंडोर शॉटपुटमध्ये 16 मीटर पार करणारी पहिली भारतीय महिला कृष्णा जयशंकर.
5. पुरस्कार आणि सन्मान. प्रित्झकर पुरस्कार 2025, लियू जियाकुन. आंतरराष्ट्रीय माता रमाई आंबेडकर पुरस्कार, सीमा पाटील. Honorary Order of Freedom of Barbados, Narendra Modi. Year Entrepreneur of the Year 2025 India Award, Nitin Kamath. 6. महत्त्वाचे राष्ट्रीय निर्णय आणि योजना. सुरत अन्न सुरक्षा संतृप्ती अभियान सुरू, PM Narendra Modi. उत्तराखंडमध्ये दोन मोठ्या रोपवे प्रकल्पांना मंजुरी. सोनप्रयाग ते केदारनाथ 12.9 किलोमीटर. गोविंदघाट ते हेमकुंड साहिब 12.4 किलोमीटर. दादरा नगर हवेलीमध्ये नमो रुग्णालयचे उद्घाटन, नरेंद्र मोदी.